श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमत शुद्ध शाकाहारी दालच्या राईस फक्त पंधरा रुपये पुरी भाजी वडापाव गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव एक ठिकाण हॉटेल अहमत पत्ता बार्शी रोड विद्यामंदिर शॉपिंग सेंटर वैराग गाळा नंबर तेरा संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट महाविकास आघाडीचे आम्ही सर्व प्रमुख लोक आज बार्शी शहर पोलीस स्टेशन जमलेलो आहोत आणि कारण आपल्याला जसं आहे की बार्शी राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्र पवार बार्शी तालुका ताल अध्यक्ष आहेत शांताराम जाधव यांची दोन चाकी व चारचाकी गाडी ही जाळण्यामध्ये आली आणि ही गाडी गाडी आहे आणि ही पार्श्वभूमी पण आपल्याला माहिती आहे की जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता महिन्याभराखाली त्या व्हिडिओशी संबंधित जी काही कोणीशी बिघाड केली आहे कुठल्या व्यक्तीने त्यावेळी संबंधित हे आम्हाला आमच्या सर्वांचा आम्हाला सांगू शकतो मी पदाधिकारी की राजकीय गुंडागर्दी सुरू आहे थांबली पाहिजे आणि आज त्यांच्या घरापर्यंत जर गुंड फुत असतील आणि गाड्या जाळत असतील तरी खूप चुकीची गोष्ट आहे आणि याच्या संदर्भात जे कोण गुन्हेगार असतील आरोपी असतील त्यांना तात्काळ पोलिसांनी अटक करावी ही आमच्या पूर्णपणे सर्वांच्या वतीने आम्ही मागणी साहेबांपैकी आयोजित करतोय बाकीची माहिती आता पण नागरिकांना या ठिकाणी आम्ही सर्वजण आमचे सहकारी सर मित्र शांताराम जाधव यांच्या घरासमोर त्यांची चार चाकी आणि दुचाकी त्या संदर्भानं आदरणीय निरीक्षक बोबडे साहेब त्यांना निवेदन देण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय सुधीर भाऊ अशोक भाऊ यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित झालेलो आहोत पोलिस निरीक्षक बोगडे साहेबांशी चर्चा करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की या वर्षी शहरात कायद्याचा धाक राहिला पाहिजे कायदा म्हणून पोलिसांनी याची योग्य अंमलबजावणी जर केली तर अशा गुन्हेगारी करू त्यांना आळा बसू शकतो झालेली घटना अत्यंत दुर्दै दुर्दैवी दुर आणि चुकीची आहे या घटनेची पार्श्वभूमी सगळ्यांना माहित आहे त्याच्या पार्श्वभूमीवर या पुढच्या काळात अशी कुठलीही घटना घडता कामा नये याची काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं आहे त्यांनी या ठिकाणी बारशी शहरातले बंद असलेले कॅमेरे याचाही विषय साहेबांनी सांगितला त्या पार्श्वभूमीवर सीसीटीव्ही कॅमेरे शहरात करण्यासाठी काही शासकीय मदत का याची उपाययोजना करूया मात्र हे प्रकार थांबले पाहिजे यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याची गरज आहे ते तुम्ही ज्यांच्या बद्दल सांगताय ते आज उपस्थित दिसत नाही त्यांच्या घरी लग्न कार्य बोलता येऊ विचार रोहित पवारांनी ट्विट करत असा आरोप केलाय की प्रशासनावर मध्यंतरी बार्शी शहरात तो आणि बार्शी शहरात आहे तर मग कुठेतरी प्रशासन का गप्प आहे का पुन्हा एकदा संतोष देशमुख सारखं प्रकरण व्हायची प्रशासन वाढ बघतंय का असा गंभीर आरोप रोहित पवारांनी ट्विट करत केलाय प्रकरण नोंद आहे त्याचा तपास चालू आहे तपास ज्यावेळेस पूर्ण होईल